फडणवीस तिसऱ्यांदा शपथ घेतली पाच डिसेंबरला, पाच डिसेंबरला शपथ घेतली, त्याला अजून एक वर्ष व्हायचं आहे, म्हणजे पाच ऑगस्ट पण अजून उजाडलेलं नाहीये. त्यामुळे आता सात महिने झालेले आहेत पूर्ण शपथ घेऊन आणि आठवा महिना सुरू आहे. म्हणजे आठव्या महिन्यातच या सरकारची अवस्था अशी झाली की रोज आरोप होतात अशी. दुसरीकडे आपण या पूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये सरकारविषयी बोलताना हे स्पष्टपणे सांगितलंय, मी माझ्या विश्लेषणात किमान तीन चार वेळा सांगितलंय की सरकार आहे का आहे, न भूतो न भविष्यती असं बहुमत आहे. म्हणजे जवळपास अडीचशे जागा, सव्वा दोनशे अडीचशे जागा त्यांच्याकडे आहेत आणि तीस चाळीस जागा पण विरोधकांकडे आहेत. इतकी अवस्था वाईट आहे विरोधकांची. म्हणजे इतके दुबळे विरोधक आणि इतकं पॉवरफुल सरकार असताना महायुतीचं सरकार चाललंय, म्हणजे सरकार चालतंय किंवा मार्गक्रमणा करतंय असं दिसतच नाहीये. म्हणजे फडणवीसांना कदाचित दिल्लीला जायची घाई असेल, त्यांना नेणारे माहिती असेल, त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट ते करतायत, अनेक उद्घाटन होतात, अनेक मोठे प्रोजेक्ट चालू आहेत, ते गतीने होतीलही. पण सरकार नावाची चीज अस्तित्वात आहे असं काय महाराष्ट्रात कोणाला वाटत असेल असं मला तरी वाटत नाही. म्हणजे सरकार आहे असं दिसत नाही. आणि त्याचं कारण असं की फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री राहिले, त्यांनी सक्षमपणे कारभार केला, त्यामुळे ते राजकारणी आहेत का तर आहेत, प्रशासक म्हणून त्यांची पकड आहे का ब्युरोक्रेसीवर आहे, तरी देखील त्यांचं दौर्बल्य आता काय आहे तर ते आघाडी सरकार चालवतात, युतीचं सरकार चालवतात आणि युतीमध्ये जे त्यांच्याकडे मंत्री आहेत दोन्ही घटक पक्षांचे, म्हणजे एक अजित पवारांच्या नेतृत्वातले मंत्री आहेत, EknathShinde नेतृत्वातले, त्या दोघांच्याही मंत्र्यांची क्वालिटी आणि त्याच्यावर फडणवीसांचं नसलेलं नियंत्रण ही त्यांची अडचण आहे. आणि त्यामुळे या मंत्र्यांचे प्रताप रोज जसे बाहेर येतील तस तसं सरकारची बदनामी होईल. मंत्रीच कशाला, संजय गायकवाडांसारख्या माणसाने बुक्कीने मारलं कॅन्टीनवाल्याला तरी प्रतिमा सरकारचीच खराब होणार आहे. म्हणजे आज त्यांच्याबरोबर सरकारमध्ये आहात त्याच्यामध्ये एकशे तीस एकशे बत्तीस तुमचे आमदार आहेत, त्यामुळे फार गरज नाही भाजपला, तरी देखील या दोघांची सह मदत घ्यावी लागते. ती घेताना राजकीय कारण असे की शरद पवारांना दुबळं केलं, उद्धव ठाकरेंना दुबळं केलं हे आहे, पण त्याची किंमत इतकी मोठी मोजायला लागते की सात महिने झाल्यानंतरही सरकारची फक्त आणि फक्त बदनामीच चालू आहे आणि ती रोज वेगळ्या वेगळ्या प्रकरणात येते. म्हणजे संजय शिरसाटांचं प्रकरण काय, तर एक हॉटेल की ज्याचं ऑप्शन झाल्यानंतर समजा शंभर रुपयाची गोष्ट पाच रुपयालाच मिळाली तर काळबेरा आहे अशी शंका लोकांच्या मनात येतेच ना. म्हणजे ती संभाजीनगरच्या लोकांच्याच नाही तर अख्ख्या राज्यातल्या लोकांच्या मनात आली आहे की हे सरकार जणू काही फक्त भ्रष्टाचारीच आहे की काय. दुसरीकडे शिरसाटांचा एक व्हिडिओ आता आला की ज्याच्यावरनं अख्ख्या विधानसभा सेशनमध्ये आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे या लोकांनी चड्डी बनियन गँग असा उल्लेख केला या सरकारचा किंवा त्यातल्या मंडळींचा. ही लागणारी चर्चा आहे. मग चड्डी बनियन गँग का, तर बनियनवर बसले आणि त्यांची काहीतरी डील चाललं, पंचवीस लाखाची बॅग घेऊन जातात आणि त्याच्यावर शिरसाट माध्यमांशी बोलताना काय म्हणतात की काहीतरी फडतूस पंचवीस लाखाचे व्हिडिओ दाखवतात तुम्ही, म्हणजे काय?